नमस्कार मित्रांनो, माजी उपमुख्यमंत्री आणि दिवंगत अजितदादा पवार यांच्या विमान अपघातामागे संशयाचा धूर कायमच आहे. आमदार रोहित पवार यांनी 2 दिवसात याविषयीच्या अनेक मुद्द्यांवर त्यांचं मत मांडलं आणि हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला. नेमका तोच धागा पकडत उद्धव ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी तपास यंत्रणाच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली. त्यांनी तपास यंत्रणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या विमान अपघाताविषयीचे सत्य खरंच बाहेर येणार का, याविषयी त्यांनी खळबळजनक दावा केला आहे. दरम्यान राज्यातील आणि देशातील तपास यंत्रणा या खूपच खराब झाल्या आहेत. तपास यंत्रणा लाचार, गुलाम झाल्या आहेत. ईडी असेल, सीबीआय असेल, राज्यातील पोलीस यंत्रणा असेल, आयबी असेल, अशा अनेक तपास यंत्रणांना न्यायालयीन चौकशी असेल, यावर आता लोकांचा, जनतेचा विश्वास राहिला नाही. जे सरकार आपल्या स्वार्थासाठी आणि चामडी वाचवण्यासाठी भारत माता राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या पायाशी ठेवू शकते, ते सरकार काहीही करू शकते. मोदी सत्तेत आल्यापासून कोणत्याही घटनेचा, अपघाताचा तपास हा निष्पक्ष झालेला नाही, उलट हा तपास पक्षपातीत झाला, असा मोठा गंभीर आरोप राऊत यांनी केला आहे. एवढंच नाही तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना क्लीन चिटच देण्यात आली. जे जे इतर पक्षातील भ्रष्ट लोक त्यांच्या पक्षात गेले त्यांना क्लीन चिट देण्यात आली. घात, अपघात, इतर अनेक प्रसंगांमध्ये तपास यंत्रणांनी काम केले नाही. देवेंद्र फडणवीस जे म्हणत आहे की तपास यंत्रणांवर विश्वास ठेवा, तर नाही, तुमच्या सरकारवर विश्वास नाही तर तपास यंत्रणांवर विश्वास नाही. न्यायालयापासून ते सर्व तपास यंत्रणा या तुमच्या टाचेखाली आहेत, हे अख्ख्या जगाला आणि देशाला माहिती आहे. मिस्टर फडणवीस, इतकंच मी आपल्याला सांगू इच्छितो, असं म्हणत संजय राऊत यांनी त्यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केला. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.